या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
प्रभाग एकोणीसमधील आमच्या नीलमनगर भागातील या परिसरमध्ये मला सुभाषबापू देशमुखनी यापूर्वी आपल्या घरच्याला दिले होते. ते झाल्यावर दहा वर्ष आमच्या घरच्याला दिले होते सुभाषबापू देशमुख. आता माझं तिकीट सुभाषबापू देशमुखनी दिलेलं आहे. माझं बी फॉर्म मिळालेलं आहे, छाननी झालेलं आहे. या ठिकाणी गेले वीस पंचवीस वर्षापासून मी काम करत आहे. त्या कामाचे पावती घेऊनच मला तिकीट दिलेलं आहे. किती कसं काम करायचं, गरिबांचं काम केलं तर लोकांनी समाधान असतात. या ठिकाणी नीलमनगर भागामध्ये कुठलं बी जावा, कोंडी साहेब म्हणलं तर सगळ्यांना माहिती आहे, काम करतं फक्त काम करतं म्हणून आज कार्यकर्त्याला या ठिकाणी भारतीय जनता पक्ष कार्यकर्ते म्हणून मला आज बी फॉर्म दिलेले आहेत. प्रभाग एकोणीसमध्ये मी ब मध्ये उभारलेले आहे. मी सगळ्यांना मिळून जातो. माझ्या जनतेचे माझ्यापाशी जनतेचे आशीर्वाद आहे. त्या जनतेच्या माध्यमातूनच मी निवडणुकीला लढवलेलं आहे. यापूर्वी पूर्वी आयुष्यमान एक हॉस्पिटल पाहिजे या ठिकाणी गरीब लोकांना. या ठिकाणी गरीब लोकांना रात्री बाराला एकला पाणी येतो. ते आता ते दुरुस्त करायचं काम आम्ही घेणार. कसं बाराला तर कसं आता दोन टप्पे लाईन करून एकाला एक दिवस एकाला एक दिवस तर रात्रीचा वेळ वाचतो. म्हणजे आता कसं काम कष्ट करून येतात, कष्ट करून आल्यावर त्यांना रात्री झोप लागतात सर. पाणी कधी येतो कधी जातो. पहिलं पाण्यावर फोकस, नंतर महिला प्रसूतीगृह याच्यावर आपण फोकस करणार.
प्रभागामध्ये कुठला कुठला अड्डे?
आमच्यापाशी आकर्षण केंद्र जगदंबानगर आणि केंगणाकर, ईटभट्टी, नीलमनगर परिसर आणि तनिषनगर या भागात देसाईनगर आणि राहिलेलं आता चालू आलेले ते आपलं स्वागतनगर, त्याच्यात तीन बोळ आलेले आम्हाला. विनायकनगर कट झालं, स्वागतनगर तीन बोळ आले. या भाग या भागात काम झालेले आहे. अजून जोमाने आम्ही काम करू, असं काय नाही. कुठला बी जनता होतं तर माझं ऑफिसच आहे तिथं, चौदा वर्षाचा माझं ऑफिसच आहे. कुठला आपण कोणाला बी पाठवून देत नाही, माहिती नसं आपण माहिती देत असतो. त्या त्या कामामुळेच मला या या ठिकाणी मला तिकीट मिळालं.
तर नागरिकांना काय म्हणून आव्हान कराल?
नागरिकांना काय, नागरिकांचे काम मी करत असतो. नागरिकांचे जे हर्ष आता अडीच हजार लोकांना गॅस दिलं माझ्या भागात, हजार लोकांना रेशन कार्ड दिलं, लाडकी बहिणीचे अडीच हजार लोकांचे फॉर्म भरून दिलो. किती तर लोकांना माझ्या सेवा सेवा संस्था म्हणून तिथं मी काम करत असतो. कधी मला बोलवलं समजून घ्या तर आपण दोन मिनटं मी तिथं जातो.
आता इलेक्शन आहे, इलेक्शन संदर्भात नागरिकांना काय म्हणून आव्हान?
काय नाही, आम्हाला निवडून द्या, आम्ही जोमाने काम करू. चांगलं प्रश्न, रोडं झालेले आहेत, लाईट झालेले आहेत. या ठिकाणी ड्रेनेजचं काम थोडं राहिलेलं आहे, प्लॅन राहिलेले, ते प्लॅनचं पाठीमागं आल्यावर ते प्लॅनचं पाठीमागं लागतो. देशानगर मोठी प्लॅन आहे, तर दो दो दोन टँकर झाले, दोन टाक्या झाल्यात, अजून एक टाकी शिल्लक आहे. ते झालं की आपलं ड्रेनेज लाईन सगळं जोडता करतं. याच्यासाठी मी
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मुळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.